नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो आपलं मनापासून स्वागत. महाराष्ट्रामध्ये मंगलराज आहे सध्या असं DevendraFadnavis, eknathshinde आणि अजितदादा पवार यांचं कितीही मत असलं किंवा त्यांच्या समर्थकांचं, प्रत्यक्षात महाराष्ट्रात जंगलराज सुरू आहे असं दिसतंय. बिहारमध्ये जंगलराज सुरू आहे, उत्तर प्रदेशमध्ये जंगलराज आहे असं म्हटलं जात होतं एकेकाळी. बिहारमध्ये तर लालू प्रसाद यादव यांच्या काळात अगदी बट्ट्याबोळ झाला होता असं सांगितलं जात होतं आणि त्यात फार अतिशयोक्ती होती अशाही नाही. पण लालूंचं राज्य जाऊन नितीश कुमार यांच्या नेतृत्वाखाली नितीश कुमार आणि भाजपचं राज्य गेले अनेक वर्ष होतं, तेव्हा देखील जंगलराजच होतं बिहारमध्ये. हे मित्रांनो लक्षात ठेवा. जंगलराज म्हणजे काय? रेल्वे गाडी मध्येच अडवायची, लोकांची बॅग हिसकावून घ्यायची, मंगळसूत्र काढायची, अपहरण मोठ्या प्रमाणामध्ये बिहारमध्ये होत होतं. लोकांना पळवायचं, ब्लॅकमेल ब्लॅकमेल करणं, पैसा घेणं, सुपाऱ्या देणं लोकांच्या, म्हणजे अमुक माणसाला ठार मारा, मला त्याबद्दल पैसे द्या, असं टोळी युद्ध शहराशहरात गावागावात होतं. बिहारमध्ये जे जमीनदार आहेत त्यांची एक वेगळी रणबीर सेना होती आणि ते शेतमजुरांना, छोट्या शेतकऱ्यांना त्यांची पिळवणूक करणं आणि अन्यायाविरुद्ध कोणी आवाज उठवला तर त्यांना ठार मारणं, मार मारहाण करणं, बायका पळवणं या गोष्टी बिहारमध्ये होत होत्या. राज्य कोणाचंही असो, बिहारमध्ये या गोष्टी होतच होत्या आणि अजूनही होतात. आज भाजपचं तिथे राज्य असलं, भाजपाला सर्वाधिक जागा मिळाल्या असल्या तरी बिहारमध्ये अजूनही फार वाईट परिस्थिती आहे. आणि त्याची आकडेवारी देऊन मी तुम्हाला जास्त वेळ घेत नाही तुमचा, पण आकडेवारीसुद्धा देता येईल त्याची. दुसरी गोष्ट, बिहारमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार चालू होता आत्ताही नितीश कुमार यांच्या राज्यात, केवळ लालू यांच्या राज्यात नाही. जंगलराज म्हणजे काय? गुंडगिरी, टोळ्यांचं राज्य, ब्लॅकमेलिंग, अपहरण, पैसे खाणं, भ्रष्टाचार, गैरव्यवहार, लाचखोरी, हे म्हणजे जंगलराज. आणि महाराष्ट्रात काय चालू आहे? बिहारमध्ये मतदान प्रक्रियेमध्ये पूर्वीच्या पद्धतीत मतपेट्या पळवणं, बंदुका दाखवून मतदारांना मतदान केंद्रात जाऊ न देणं, उमेदवारांना धाकदपटशा ठेवून निवडणुकीच्या रिंगणातून माघार घ्यायला लावणं, हे सगळे प्रकार होत होते.
दोन पक्षांच्या समर्थकांमध्ये सतत हाणामाऱ्या होत होत्या. आणि आता महाराष्ट्रात काय चाललंय दुसरं, महाराष्ट्रातही जंगलराज मी आहे हे यासाठी म्हणतोय की यावेळच्या नगरपंचायतीच्या निवडणुका मंगळवारी जे मतदान पार पडलं त्यावेळी देखील ठिकठिकाणी राडा झाला, ज्याचा उल्लेख मी कालच्या माझ्या व्हिडिओमध्ये केला होता. अनेक प्रसंगही सांगितले होते, घटना सांगितल्या होत्या. आणि आज लोकसभेमध्ये खासदार सुप्रिया सुळे यांनी हा मुद्दा उठवला. दोन मुद्दे उठवले. एक तर महाराष्ट्रात जो शेतकऱ्यांची जी अपरिमित हानी झाली त्यांच्या शेतीची, त्याबाबत मेमोरँडम जो सादर करायला पाहिजे तो केंद्र सरकारला दिलाच नाही महाराष्ट्र सरकारने. हे म्हणते आमचं सर्वसामान्यांचं सरकार, सर्वसामान्य शेतकऱ्यांचं सरकार, बळीराजा आमच्या हृदयात आहे असं म्हणायचे. आणि शेतकऱ्यांना किती त्यांचं नुकसान झालेलं आहे त्यासंबंधी महाराष्ट्र सरकारने प्रस्तावच दिला नाही असं कृषी मंत्री, केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंग चौहान यांनी सांगितलं. आणि मग कर्जमाफीचा आणि मदतीचा प्रस्ताव पाठवायला पाहिजे ना. आपण प्रस्ताव पाठवला की मग त्याबद्दल विचार केला जातो, त्याच्या अगोदर पथक पाठवलं जातं. जेव्हा याबद्दल टीका व्हायला लागली, शिवराजसिंग चौहान यांनी लोकसभेतच सांगितलं आज, मग ताबडतोब धावपळ उड उड उडली आणि मग त्यांनी खुलासा केला, नाही नाही असं काहीतरी सारवासारव केली कृषी मंत्र्यांनी. कारण महाराष्ट्र सरकारने सांगितलं असेल, अरे आमची पंचायत झाली तुमच्या विधानामुळे, तुम्ही जरी खरं बोलला असलात आणि हे खरं असलं की आम्ही प्रस्तावच दिला नाही तरी काहीतरी तुम्ही फिरवा फिरव करा, सारवासारव करा. हे इतके लबाड लोक आहेत, शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसणारे हे लबाड लोक आहेत, लबाड लांडगे आहेत हे. आणि दुसरीकडे आमची तिजोरी मोकळी आहे, माझ्या हातात चावी वाटेल तेवढे आम्ही पैसे तुम्हाला देऊ असं हे सांगतात. आम्हाला मतं द्या, कितीही पैसे देऊ. मी यांची काही वडिलांचीच मालमत्ता आहे का ती? आता हा विषय मी सतत मांडतोय, पण आज तो विषय नाही. आज सुप्रिया ते काय म्हणाल्या, एक मुद्दा हा मांडला त्यांनी की प्रस्तावच पाठवला नाही. म्हणजे त्यांनी जे सुप्रियाताई बोलल्या त्यावेळी शिवराजसिंग चौहान काय म्हणाले मी तुम्हाला सांगतो आणि सा सांगितलं. आणि मग सुप्रियाताईंनी सांगितलं की महाराष्ट्रामध्ये मंगळवारी नगरपंचायत आणि नगरपरिषदेची निवडणूक झाली, त्या निवडणुकीत प्रचंड मारामाऱ्या, बंदुका दाखवणं आणि एवढा स सगळा जो गोंधळ झाला या निवडणुकीत मंगळवारी झाला, तसं याआधी महाराष्ट्राच्या इतिहासात कधीही झालं नाही असं त्यांनी सांगितलं. मग इतक्या हाणामाऱ्या झाल्या ठिकठिकाणी. मी आता गेवराईला ते विजयसिंग पंडित त्यांच्याच घराण्यामध्ये एक विजयसिंग पंडित अजितदादा गटाचे आमदार आणि त्यांच्याच घराण्यातलं दुसरं भाजपामध्ये, त्यांच्यामध्ये वादावादी झाली, कार्यकर्ते समोरासमोर आले, अनेक ठिकाणी इतके राडे झाले.
आणि मतदानाच्या वेळीचे जे प्रकार उघडकीस आले की आज आष्टीला म्हणजे जयंत जयंतराव पाटलांच्या मतदारसंघात सांगलीजवळ त्या ठिकाणी गडबडी झाल्या खूप. म्हणजे मतपेट्यांची छेडछाड झाली असे अशी एक शंका झाली आणि शिवाय आकडेवारीमध्ये गोंधळ होता. लोक कार्यकर्ते जमा झाले की ही जी आकडेवारी देतात ती खोटी आहे असं त्यांना वाटत होतं, बोगसगिरी झाली असं त्यांची तक्रार होती म्हणून जयंतराव तिथे गेले. प्रचंड जमाव तिथे मॉब जमा झाला, अस्वस्थ होते ते. पण चंद्रशेखर Bawankule काय म्हणाले की हे विरोधी पक्षात आहेत, त्यांना बोलायचंच असतं. अरे कार्यकर्ते वेडे आहेत का अशा तक्रारी करायला? हजारोंच्या संख्येत जमतात लोक आणि दाखवून देतात ते आणि त्याची दखल घेतली जात नाही, तेव्हा लोक चिडणारच. त्यांनी तुम्हाला सांगतो, एकूण झालेले मतदान आणि आलेली आकडेवारी याच्यामध्ये फरक आहे असा त्यांचा तिथे संशय होता. नंतर तुम्हाला सांगतो, अनेक ठिकाणी गोंदियामध्ये ई व्ही एमसोबत छेडछाड झाल्याचा आरोप तिथे करण्यात आला आणि ही ई व्ही एम मशीन ही स्ट्रॉंग रूममध्ये ठेवण्याच्याऐवजी तालुकाच्या का तहसील कार्यालयात ने ठेवण्यात आली. त्याच्यावरनं एक लोक चिडले आणि साहजिकच चिडले ते. अनेक ठिकाणी अशा गोष्टी झाल्या. याच अशाच गोष्टी तुम्हाला सांगतो की महाराष्ट्रात ठिकठिकाणी झाले. अशा असे अनेक ठिकाणी आक्षेप घ्यावे घे घेतले गेले की जी आकडेवारी जे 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 मतदार एकूण मतदारांची संख्या झालेलं मतदान आणि आम्ही जे नोंदवलेले आहेत आणि प्रत्यक्ष आकडेवारी निवडणूक अधिकाऱ्यांनी सा सा सादर केलेली याच्यामध्ये प्रचंड फरक आहे. ही एक गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे राडेबाजी जे सांगत आहेत सुप्रियाताई, म्हणजे पहिली गोष्ट काय की आकडेवारी जी दे सादर केली जाते निवडणूक अधिकाऱ्यांमार्फत त्यावरती लोकांचा विश्वास नाही. ई व्ही एम कुठे ठेवलेलं आहे ई व्ही एमवरती विश्वास नाही आहे आणि ई व्ही एम कुठे ठेवले त्याच्यावरून सुद्धा प्रश्न उपस्थित झाले. तिसरी गोष्ट म्हणजे बघा की विदर्भात ठिकठिकाणी पैसे वाटप झालं, बुलढाणा, चंद्रपूर आणि हे पैसे वाटप सत्ताधारी पक्षांनी पक्षाच्या उमेदवारांनी मुख्यतः केलं. असे अनेक व्हिडिओ रिलीज झालेले आहेत, उपलब्ध आहेत. नंतर जिंतूरला, गंगाखेडला, सोनपेठला राष्ट्रवादीचे दोन जे भाग झाले त्यांच्यामध्ये हाणामाऱ्या झाल्या. नंतर ठिकठिकाणी झाले हे. नंतर बघा की रक्षा खडसे म्हणजे रक्षा खडसे या केंद्रीय मंत्री आहेत भाजपच्या आणि शिंदे सेनेचे तिथे आमदार आहेत चंद्रकांतदादा पाटील. खडसे आणि चंद्रकांत पाटील जे शिंदे सेनेचे आहेत त्यांच्यामध्ये सतत वागयुद्ध सुरू असतं. आणि हे पातळी सोडून बोलण्याबद्दल चंद्रकांत पाटील, चंद्रकांत दादा वेगळे, हे चंद्रकांत पाटील शिवसेना शिंदे सेनेचे, अत्यंत दमदाटीची भाषा बोलतात आणि वाटेल ते आरोप करतात बेलगामपणे आणि आमदारांनी किंवा लोकप्रतिनिधी जसं वागायला पाहिजे तसं वागत नाही, बिलकुल वागत नाही. ते म्हणाले की रक्षा खडसे प्रोटोकॉल सोडून प्रोटोकॉलसह म्हणजे सगळ्या सुरक्षा ताफ्यासह जात होत्या मतदान असताना, हे योग्य नाही. उलट रक्षाताई खडसेंनी म्हटले की चंद्रकांत दादा पाटील यांची त्या शिवसेनेची गुंडगिरी होती आणि मी मुख्यमंत्र्यांकडे याची तक्रार करणार आहे किंवा केली आहे. आता बघा, हे मित्रपक्ष जे आहेत तेच एकमेकाचे गळे पकडतात. आज विकास गोगावले त्यांच्यावरती प्रवीण दरेकरांनी त्यांच्यावर काहीतरी शेरेबाजी केली, म्हणजे जणू काही भरत गोगावले म्हणजे जे शिंदे सेनेचे भरत गोगावले जे मंत्री आहेत त्यांच्या मुलांनीच फक्त गुंडगिरी केली आणि राष्ट्रवादी जे सुनील तटकरे यांचे जे कार्यकर्ते होते त्यांनी काहीच केलं नाही, अशा प्रकारचं वक्तव्य प्रवीण दरेकर करत होते. त्यावरती विकास गोगावलेंनी सांगितलं की तुम्ही येऊन परिस्थिती बघितली आहे का, तुम्ही माहिती घेतली आहे का आणि एकतर्फी कसं काय बोलता, असं ते विकास गोगावलेंनी प्रश्न उपस्थित केला. आणि भरत गोगावले म्हणाले की जे त्यांच्याविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे गोगावलेंवरती, तर ते म्हणाले काही हरकत नाही, आम्ही आमची बाजू मांडू, पण आम्ही दुसऱ्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून व्यवहार करत नाही. म्हणजे सुनील तटकरे काय म्हणाले की मी इथे नव्हतोच, पण सुनील तटकरेंच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा कोणाच्या तरी भाजपवाल्याच्या कानशिलात मारली असं गोगावले म्हणाले. आणि दुसऱ्या म्हणजे दुसऱ्यांच्या मार्फत राडेबाजी करून घ्यायची आणि आपण नामानिरा व्हायचं, दुसऱ्याच्या खांद्यावर बंदूक ठेवायची हे सुनील तटकरे यांचं काम असेल असं गोगावले म्हणाले. आणि गोगावले विरुद्ध तटकरे हे एकमेकाच्या नकला करणं, एकमेकावरती सतत ताशेरे झो मारणं, आरोप प्रत्यारोप करणं हे चालूच आहे तिथे. हे मित्र पक्षामधल्या हाणामाऱ्या कशा आहेत त्या बघा तुम्ही. आणि अशा अनेक ठिकाणी राडे झालेले आहेत. santoshbangar यांना मुख्यमंत्र्यांनी झापल्यानंतर एकनाथ शिंदेंना प्रश्न विचारला तेव्हा तेही म्हणाले की लोकप्रतिनिधींनी पारदर्शकपणे वागलं पाहिजे, पण त्यांना आत टाका ना तुम्ही, त्यांच्यावर कारवाई काय झाली की तिथे तीन तीन त्यांनी गुन्हे केलेले, तिथे मोबाईल घेऊन जाणं, त्याच्यावरती शूट करणं, दुसऱ्या बाईला सांगणं की कुठे म मतदान करायचं, एका बाईला सांगितलं त्यांनी, आणि शिवाय तिथे घोषणाबाजी करणं, एकनाथ शिंदे की जय म्हणणं म्हणणं बाळासाहेब ठाकरे की जय, ती अशा घोषणा देता येत नाहीत मतदान केंद्रावरती.
मग त्यांना आत टाकण्याची आवश्यकता आहे ताबडतोब. अत्यंत माजोरडा माणूस येतो, माजोरडा नेता येतो, पण काही नुसतं पारदर्शकपणे निवडणुका झाल्या पाहिजेत, लोकशाहीवरती आपला विश्वास आहे. कसला लोकशाहीवरती विश्वास आहे? सगळे एके एकापेक्षा एक गुंड भरलेले आहेत तुमच्या पक्षामध्ये आणि काहीही करत नाही तुम्ही. त्या संतोष बांगरांचे आता किती गुन्हे माफ करणार तुम्ही? म्हणजे शंभर गुन्हे माफ व्हायची करायची वेट वाट वाट बघताय का? कुठल्या अधिकाऱ्याच्या कानफडात मारणं, कोणाला दमबाजी करणं, शिव्या घालणं, वाटेल तेच करतायत ते. हे चंद्रकांत पाटील काय कुठल्या थाटात कशा पद्धतीने बोलतात? गोगावलेंचा मुलगा, त्याच्यावर सुद्धा आरोप आहेत. तो संजय गायकवाड जे आहेत त्यांच्या मुलांनी जो बोगस मतदान करत होता त्याला सटकायला पोलिसांना धरलं त्यांच्या कार्यकर्त्यांनी आणि त्याला तो सटकला, पळून पळून गेला तो बोगस मतदान करणारा. आता ज्यांनी गुन्हा केला आहे त्याला मदत करणं हा गुन्हा नाही आहे. आणि संजय गायकवाड समर्थन करताय त्याचे की माझा मुलगा, मुलाला वाटलं की बाबा त्याला वाटेल तसं मारतील, गुरासारखं मारतील त्या बोगस मतदान करणाऱ्याला, म्हणून त्यांनी सांगितलं की बाबा असं असं, म्हणजे म्हणून त्यांनी तो मध्ये पडला. म्हणजे हा काय महात्मा गांधींचा अवतार आहे का कुणाल गायकवाड? त्याचं समर्थन करतायत आणि एकनाथ शिंदे काही बोलत नाही, फडणवीस काही बोलत नाही त्याच्याबद्दल. हे जंगलराज नाही तर काय हे? त्या मला वाटतं यालाच महाडला बंदूक काढली कोणी, गन काढली असाही आरोप झाला होता. म्हणजे दादागिरी आहे, दहशत आहे, पैसे वाटप चालू आहे, बोगस मतदान चालू आहे, ई व्ही एमची छेडछाड चालू आहे. आणि शिवाय आता राजन विचारे असतील, आदित्य ठाकरे यांनी किती प्रकरणं दाखवले. आदित्य ठाकरे म्हणाले की मला वाटतं अकरा लाख दुबार मत मत मतदार मुंबईत निघाले. आदित्य ठाकरे म्हणाले अकरा लाख नाही चौदा लाख निघाले आणि आम्ही सगळी माहिती देऊन सुद्धा त्याची दखल घेतली जात नाही. आता राजन विचारे जे उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचे माजी खासदार, अतिशय आक्रमक नेते म्हणून प्रसिद्ध आहेत, ते लोकांचे प्रश्न हातात घेतात सतत, ते सोडवण्याचा प्रयत्न करतात आणि ठाण्यामधल्या शिंदे सेनेच्या दादागिरीच्या वर विरोधात ते ठामपणे उभे आहेत. त्यांनी किती दाखवून दिले की दुबार मतदार आहेत किंवा एकाच आडनावाची इतकी माणसं आहेत, काही जणांचे फक्त एकच नाव दिलेलं आहे, म्हणजे वडिलांचं नाव नाही, आडनाव नाही आहे, काही जणांचे इथे फोटोच नाही आहे, एका माणसाला दोनशे अडुसष्ट मुलं असल्याचं दाखवलं आहे. जितेंद्र आव्हाडांनी इतकी इक इतक्या इतकी प्रकरणं बाहेर काढलेली आहेत, पण या बाबतीत कसल्याही प्रकारची सुधारणा होतीये असं दिसत नाही. याचा अर्थ काय आहे की ज्या महाराष्ट्रावरती महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचं प्रशासन चांगलं आहे असं मानलं जात होतं. आता राज्य निवडणूक आयोग आहे तो नगरपंचायत, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका त्याच्या कक्षेत येतात. तिथले अधिकारी महाराष्ट्र सरकारचे असतात. त्या सर त्या अधिकाऱ्यांच्या व विरुद्ध देवेंद्र फडणवीसांनी नाराजी व्यक्त केली. म्हणजे तुमचं प्रशासन तरी कसं आहे, काय दर्जा आहे त्याचा? निवडणुका पुढे ढकलणं, मतमोजणी पुढे ढकलणं, मन मानेल तसं चालू आहे ते. अरे चार चार वर्षात निवडणुका लांबल्या तुमच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या. ओबीसींचं आरक्षण जे आहे ते पन्नास टक्क्याच्या वर पुढे अनेक ठिकाणी गेलं. मग याला जबाबदार कोण आहे? फडणवीसांचं काही जबाबदारी नाही याच्यात. फडणवीस म्हणाले की नाही, काही झालेत काही ठिकाणी प्रकार असे, पण छुटपुट झाले काही काही ठिकाणी. अरे गावोगावी हाणामाऱ्या सुरू आहेत, एकमेकाच्या अंगावर धावून घे जात आहेत, काठ्या घेऊन चाकू घेऊन एकमेकाच्या मागे धावत सुटतात लोक, ब गचंड्या पकडतायत. म्हणजे अजून काय पाहिजे तुम्हाला? म्हणजे खून प्रत्यक्ष व्हायला पाहिजे का? रक्ताचा सडा, रक्ताचा चिखल बघायचा आहे का? तो पण वाट बघायची? महाराष्ट्रामध्ये भ्रष्टाचार, महाराष्ट्र अतिशय अग्रेसर, कायदा सुव्यवस्थे पूर्णतः बिघडले, त्याची वाट लागली, त्यामध्ये पुढे होत आपण. मुलींवरच्या, महिलांवरच्या अत्याचारामध्ये आपण खूप पुढे आहोत. महिला बेपत्ता होण्यामध्ये आपण पुढे आहोत. बघा तुम्ही आता या वसई विरारमध्ये, ठाण्यामध्ये अनेक पैसे खाऊ अधिकाऱ्यांना पकड प पकडण्यात आलं. मग हे तुमच्याच राज्यात चाललं नाही, तुफान भ्रष्टाचार चालू आहे आता. महाराष्ट्राच्या तिजोरी लुटण्याचं काम तुम्ही करताय फक्त, बाकी काही केलं नाही. जंगल राजच आहे, मंगलराज म्हणायचं तुम्हाला काही अधिकारच नाही आहे. आणि तुम्ही म्हणता काहीच नाही, एक दोन चार ठिकाणी असं काही झालं असेल म्हणून. त्यामुळे महाराष्ट्रातले हे जंगल राज्य आहे ते सुधारण्याची आवश्यकता आहे. एकेकाळी महाराष्ट्रामध्ये सुकथनकर, तिनईकर, पिंपुटकर, माधव गोडबोले असे अधिकारी होते. आज तुमची चमचेगिरी करणारे हे असे अधिकारी ठिकठिकाणी नेमलेले आहेत तुम्ही. अजितदादा एका महिला अधिकाऱ्याला जे मा <clears throat> चोरून माती नेतात, माफिया असते, त्या तिथे ॲक्शन घ्यायला जात होते, त्यांना दमबाजी करत होते अजितदादा. तुमचे अधिकारी पार्थ पवारला जमीन लाटायला मदत करतात तुम्हाला तुमचे अधिकारी.
गिरीश महाजन यांच्या आशीर्वादाने पु तिथे झाडं तोडली जातात नाशकामध्ये. मी काय काय अधिकारी हे लांगुल चालन करणारे आहेत, ताठ करण्याचे अधिकारी नाही आहेत आता, कमी आहेत, मोजकेच अधिकारी आहेत. बाकी लोटांगण घालणारे आहेत, लाचार अधिकारी आहेत. त्यामुळे हे प्रशासन असं झालेलं आहे. म्हणून महाराष्ट्राची पूत पुरता पट्ट्याबोळ केला तुम्ही, पुरता पट्ट्याबोळ, आणि तो महायुतीच सरकारने सगळ्यात जास्त केलेला आहे. महाविकास आघाडी सरकारवरती त्यांच्या काही चुका झाल्या असतील, पण बेलगाम बेछूट आरोप करून त्यांना बदनाम केलं. तुम्ही त्याच्या दसपट अपराध केलेले आहेत, तुम्ही महाराष्ट्राची वाट लावलेली आहे आणि म्हणून तुमच्या विरोधात कोण बोलणार? हे सगळं गोदी मीडिया आहे. त्या ठिकाणी काही सामाजिक कार्यकर्ते चर्चेस असले असले तर त्यांना बोलून दिलं जात नाही. भारतीय जनता पक्षाचे बोगस प्रवक्ते जे आहेत ते त्यांना बोलू देत नाही, वाटेल ते आरोप करतात त्यांच्याविरुद्ध, आणि त्यांना जे अँकर आहेत ते काहीच बोलत नाहीत. सगळ्या मीडियावरती यांचं प्रेशर आहे, निवडणूक आयोगावरती यांचं प्रेशर आहे, पोलिसांवर त्यांचं प्रेशर आहे. महाराष्ट्राची वाट लागलेली आहे, महाराष्ट्र जंगलराज झालं आहे. एकीकडे तपोवनामधली झाडं तोडायची आणि एकीकडे हे जंगलराज, अपराधांचं जंगलराज निर्माण करायचं. जंगलराज कुठलं पाहिजे आपल्याला? झाडांचं पाहिजे. हे अपराधांचं जंगलराज नको आहे. आणि म्हणून ही परिस्थिती सुधारण्याची वेळ आली आहे, कडेलोट व्हायची वेळ आलेली आहे, एवढंच सांगतो. आणि लवकरात लवकर राज्यकर्त्यांना सुधारा, नाहीतर महाराष्ट्रातील जनता हे सहन करणार नाही असा इशारा देतो. Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा. शेजारचं बेल आयकनचं बटन दाबून सबस्क्राईब करा चॅनल. धन्यवाद.